पुरंदर तालुक्यातील नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांद्याचे निलाव पार पडलेले आहेत आणि याच कांद्याच्या निलावाबद्दल बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विक्रम दगडे. काय सांगाल दगडे साहेब, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांद्याचे निलाव पार पडलेले आहेत, कशा पद्धतीने कांद्याला भाव मिळाला आहे, काय सांगाल?
नमस्कार. नीरा कृषी उत्पन्न बाजार समिती गेल्या वर्षीपासून बरेच वर्ष हे नीरा कांदा मार्केट बंद पडलेलं होतं. गेल्या वर्षी सर्व संचालक मंडळाच्या सहाय्याने व सर्वांच्याच सहाय्याने आम्ही कांदा मार्केट चालू केलं. गेल्या वर्षीही चांगल्या प्रतीचा कांद्याचा निलाव या ठिकाणी झाले, शेतकऱ्यांना चांगले भाव मिळाले आणि जे शेतकऱ्यांना लांब जाण्याचा त्रास होत होता, म्हणजे इथल्या आजूबाजूला, त्यांना एक जवळच कांदा मार्केट उपलब्ध झालं, त्यांचाही फायदा झाला. आज म्हणजे 2 महिने झालं कांदा चालू झाला आहे. आत्ताच कुठेतरी कांद्याचा सीझन चालू होतो आहे, कांद्याची आवक वाढायला लागली आणि आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कांद्याला भाव देण्याचा प्रयत्न करतो आहे. आज आपण 30 ते 32 रुपये चांगल्या कांद्याला भाव दिला आहे. आज 200 ते 300 पिशवी आवक झाली नीरा मार्केटला. अशीच आता इथून पुढं चांगली आवक होईल आणि सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की सर्व शेतकऱ्यांनी नीरा मार्केट कमिटीमध्ये कांदा घेऊन यावे व त्यांना चांगला भाव दिला जाईल. धन्यवाद.
नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचा कार्यक्षेत्र हे पुरंदर तालुका आणि बारामती तालुका आहे. बारामती तालुका आणि पुरंदर तालुक्यामधून अनेक शेतकरी या ठिकाणी कांदा विक्रीसाठी येत असतात. त्यांच्यासाठी जवळच बाजारपेठ उपलब्ध झाली आहे आणि त्यांना जो खर्च आहे, वाहतूक खर्च, तो यामुळे वाचतोय आणि त्यामुळे शेतकरी इथला समाधानी असल्याचं पाहायला मिळतंय.